उल्हासनगरमधनं मराठी माणसाला संपवायची सुपारी ही काही मराठी अधिकाऱ्यांनीच घेतलेली आहे, सत्ताधाऱ्यांनी घेतली आहे, ज्यांना आम्ही मतदान करतो. एकोणावीसशे शहाण्णव पासून आज जवळपास तीस वर्ष महानगरपालिका झाले. जर तुम्ही बघितलं तर सर्वात जास्त काळ ही सत्ता शिवसेना आणि भाजपनी भोगली आहे. असं असताना जर मराठी माणसाला या उल्हासनगरमध्ये न्याय मिळणार नसेल तर याचा निषेध केला पाहिजे.
नमस्कार, Media Bharat News आपलं स्वागत. मी आहे प्रफुल्ल केदारे. ज्या पद्धतीने महाराष्ट्रात आता निवडणुकांचं वादळ सुरू आहे, अनेक पक्ष क्रिया प्रतिक्रियांमधून आपली भूमिका स्पष्ट करतायत. Media Bharat न्यूजला दिलेल्या एका मुलाखतीत उल्हासनगरचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे जे शहर अध्यक्ष आहेत भरत गंगोत्री राजवानी यांनी आपल्या मुलाखतीदरम्यान एक स्टेटमेंट केलं की उल्हासनगर महानगरपालिकेचा या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये नंतर महापौर जर झाला तर तो निर्वासित असावा, मग तो सिंधी असेल, मराठी असेल किंवा शीख समाजाचा असेल. या एका विधानावरून वादंग निर्माण झालं आणि त्यांनी स्पष्ट केलं की उत्तर भारतीय असतील तर कदाचित माझं त्यांना समर्थन नसेल. या विधानावरून उत्तर भारतीयांमध्ये प्रचंड संताप बघायला मिळतोय. याच्याबद्दल आपण मराठींचा जो झेंडा खांद्यावर घेऊन महाराष्ट्र नवनिर्माण सेना महाराष्ट्रात राजकारण करते त्यांची भूमिका काय हे जाणून घेण्यासाठी माझ्यासोबत आहेत कल्याण जिल्हा प्रमुख मनसेचे बंडू देशमुख. ते काय म्हणतात आपण ऐकून घेणार आहोत. बंडूजी, खूप खूप स्वागत आहे. तुम्ही समाज माध्यमातून हा विषय तुम्ही पाहिला असेल, त्याच्यावर पहिली प्रतिक्रिया काय, तुम्हाला काय वाटतं भरत गंगोत्रींनी जे विधान केलंय की इथल्या महापौर पदासाठी मराठी असेल, शीख असेल किंवा सिंधी असेल, जे निर्वासित आहेत त्यांना प्राधान्य मिळावं, यात त्यांचं काय चुकलं?
मुळामध्ये तुम्ही जे म्हणताय की मराठी निर्वासित आहेत, एक बोटावर मोजणारे एवढे लोक तिकडनं आले असतील, पण महाराष्ट्र हा मराठी माणसाचा आहे आणि मराठी माणसाच्या महाराष्ट्रामध्ये मराठी माणूस निर्वासित कसा होऊ शकतो?
हम्म हम्म हम्म
जे निर्वासित बाहेरनं आलेत त्यांना आम्ही राहायला जागा दिली. हे जे उल्हासनगर शहर ज्या जमिनीवर वसलंय हे आमच्या पूर्वजांचं आहे. भले मग आम्ही देशाच्या संरक्षणासाठी हे आम्ही मिलिटरीला दिलं असेल, सेनेसाठी वापरायला दिलं असेल, पण या ज्या जमिनी आहेत या जमिनीवर तर पहिला हक्क तर आमच्या पूर्वजांचा होता, मराठी माणसाचा होता.
हम्म हम्म
पण तुम्ही या धर्तीवर आल्यानंतर जे कोणी असतील, उत्तर भारतीय असतील, सिंधी असतील, कुठलं कुठल्याही समाजाचे लोक जे परप्रांतीय महाराष्ट्रामध्ये येऊन राहतात, स्वतःचा व्यवसाय करतात, पोट भरतात किंवा जे काही असेल, त्यांनी मराठी माणसाचा सन्मान केला पाहिजे. कारण तुम्ही महाराष्ट्राच्या भूमीवर आहात, आम्ही भेदभाव करत नाहीये, आम्ही आजपर्यंत कोणाला बोललो नाहीये.
हम्म हम्म
परंतु विषय काय येतो, विषय जेव्हा तुम्ही छेडता की हा निर्वासित, तो अमका, तो परप्रांतीय, तो तसा विषय जर येत असेल तर या भूमीवर, या शहरावर आणि या महानगरपालिकेवर पहिला जो अधिकार आहे तो मराठी माणसाचा आहे.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की उत्तर भारतीयांनी मराठी माणसाचा सन्मान केला पाहिजे, इथलं नेतृत्वाची धुरा तुमच्या हातात दिली पाहिजे.
शंभर टक्के उत्तर भारतीयच नाही, कुठल्याही राज्यातनं या ठिकाणी जो माणूस येऊन रोजगार करतोय, नोकरी करतोय, पैसे कमवतोय, स्वतःचा उदरनिर्वाह करतोय. पन्नास पन्नास साठ साठ वर्ष तुम्ही महाराष्ट्रात राहतात. जर तुम्ही ज्या भूमीवर राहतात तर त्या भूमीतल्या लोकांचा तुम्ही सन्मान केला पाहिजे. उद्या आम्ही जर उत्तर उत्तर प्रदेशमध्ये गेलो, बंगालला गेलो, पंजाबला गेलो तर आम्हाला ती ट्रीटमेंट मिळणार आहे का हो? जी आम्ही आज इथे राहणाऱ्या प्रत्येक माणसाला देतोय तिशी वागणूक आम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे का?
हम्म, हम्म. तिथे महापौर केलं जाईल का तुम्हाला?
तिथे महापौर केलं जाईल का आम्हाला? तिथे नगरसेवकचं तिकीट घेऊ देतील का आम्हाला? तिथे निवडणूक लढू देतील का आम्हाला? किती एक बोटावर मोजणारे एवढे लोक जर सोडले तर इतर कुठल्याही राज्यात मराठी माणूस नाहीये. आई बोटावर मोजणार एवढं, परंतु इथं तुम्ही आमच्यावर तर आता तर तो सुनील शुक्लासारखा बेसूट म्हणजे बावळट माणूस बोलतो की मुंबई आमची आहे, त्याच्या बाबाची आहे मुंबई. हा, तू आला इथे पोट भरायला आणि तू सांगतो की मुंबई आमची आहे, मुंबईवर आम्ही, या ज्या विधानं केली जातात हे मुठभर उत्तर भारतीय नेते स्वतःची पोळी भाजण्यासाठी या उत्तर भारतीय लोकांचा वापर करतात. तर या लोकांनी आपला वापर करू नाही दिला पाहिजे.
पण दुसरी गोष्ट असं आहे की उल्हासनगरचं जर आपण उदाहरण घेतलं तर इथे मराठी भाषा, मराठी शाळा बंद पडतायत, सिंधी भाषेच्या शाळा बंद पडतायत. तर या सगळ्या एकंदरीत इतर भाषांच्या आक्रमणांवर इतरांचं जे आक्रमण होतंय त्याच्याकडे कसं पाहताय?
नाही, मुळामध्ये काय माहिती का, मराठी माणसांनी मराठी भाषा टिकवण्यासाठी मराठी शाळांना प्राधान्य दिलं पाहिजे. परंतु एक मध्यंतरी कॉन्व्हेंटचं एक फॅड आलं, लोकांना वाटतं की आता मी झोपडपट्टीत राहतो, मला मी तरी धुणं भांडी करणारे लोक असतील किंवा कोणी असेल जो रोज मोलमजुरी करून खातो त्यालाही वाटतं की माझा मुलगा इंग्लिश मीडियममध्ये गेला पाहिजे. अरे पण अनेक जे महापुरुष झाले, आज बाबासाहेब होते ते कॉन्व्हेंटला शिकले का? अनेक नेते आहेत, अनेक उदाहरणं देता येईल. तुमचे वस यशवंतराव चव्हाण होते पासून
त्या त्रिभाषा सूत्रीचं चाललंय, त्याच्यामध्ये तिसरी भाषा हिंदी म्हणून असावी, त्याच्याकडे कसं पाहताय?
नाही, हंड्रेड पर्सेंट आमचा विरोध आहे. पहिली आमची मातृभाषा मराठी आहे. लहानपणापासून जर तुम्ही त्या मुलाला त्रिभाषा शिकवायला गेले तर त्याच्या बारिशावर परिणाम होणार. तो अर्धी हिंदी बोलणार, अर्धी इंग्लिश बोलणार, अर्धी मराठी बोलणार, ना त्याला धड मराठी येईल, ना धड इंग्लिश येईल, ना धड हिंदी येईल. मग त्याच्यापेक्षा आमची मागणी अशी आहे की पहिली ते पाचवी पर्यंत कंपल्सरी सक्तीने त्याला मराठीचं शिक्षण घेऊ द्या. सहावीपासून हा इंग्रजी विषय आमच्या परंपरागत चालत आलेला आहे.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की उल्हासनगरमध्ये समाजकारण असेल, राजकारण असेल किंवा व्यावसायिक कारण असेल, याच्यावर मराठी माणसाची गळचेपी होते का?
हंड्रेड पर्सेंट याला काही आमचे अधिकारी आणि सत्ताधारी जबाबदार आहेत. तुम्हाला उदाहरण सांगतो, उल्हासनगर महानगरपालिकेमध्ये अनेक मराठी कॉन्ट्रॅक्टर होते, इथं सिंधी कॉन्ट्रॅक्टर होते, परंतु त्या ठिकाणी आमच्या मुठभर अधिकाऱ्यांनी आपल्या पाकिटसाठी आणि कमिशनसाठी काही इतर राज्यातल्या लोकांना डोक्यावर घेतलंय आणि मराठी एका एका एक टेंडर प्लगमध्ये करून एक खट्टा कमिशन मिळवण्यासाठी जे छोटे छोटे पाच लाख, सात लाख, तीन लाख, पाच लाखाचे जे निविदा काढली जात होती आणि जी मराठी माणसाला दिली जात होती, सिंधी माणसाला दिली जात होती, ते तसं न करता एक साथ कमिशन मिळालं पाहिजे म्हणून पंचवीस कामं एकत्र करून बल्कनी टेंडर काढायचं आणि एकदाच ते मलिदा खातात.
हम्म, हम्म, हम्म.
परंतु तुम्ही इथून या उल्हासनगरमधनं मराठी माणसाला संपवायची सुपारी ही काही मराठी अधिकाऱ्यांनीच घेतलेली आहे, सत्ताधाऱ्यांनी घेतली आहे, ज्यांना आम्ही मतदान करतो. एकोणावीसशे शहाण्णव पासून आज जवळपास तीस वर्ष महानगरपालिका झाले. जर तुम्ही बघितलं तर सर्वात जास्त काळ ही सत्ता शिवसेना आणि भाजपनी भोगली आहे. असं असताना जर मराठी माणसाला या उल्हासनगरमध्ये न्याय मिळणार नसेल तर याचा निषेध केला पाहिजे.
पण आता येणाऱ्या निवडणुकीनंतर तुम्हाला काय वाटतंय की महापौर पदाच्या खुर्चीमध्ये कोण बसायला हवं?
हे बघा, जर तुम्ही तशा अर्थाने बोलायला गेलात तर या महापौर पदाच्या खुर्चीवरती पहिला मराठी माणसाचाच हक्क आहे आणि तो सन्मानाने सगळ्यांनी तो दिला पाहिजे की नाही आम्ही महाराष्ट्रात राहतो, तुम्ही आम्हाला चांगली वागणूक दिली, आज एक नातेवाईक म्हणूनच तुम्ही आमच्या बरोबर आहात, तुम्ही आमचं घर आहात, आज तुमच्यामुळे आम्ही इथपर्यंत आलोय, तर तेवढा सन्मान तर बाकी तर लोकांनी मराठी माणसाला दिला पाहिजे, मराठी माणसाचा मान राखला पाहिजे, मराठी भाषेचा मान राखला पाहिजे. आजही तुम्ही बघा अनेक बोर्ड इंग्रजीमध्ये चाललेत. आम्ही सध्या बघ्याची भूमिका घेतली आहे, पण येणाऱ्या काळामध्ये आम्ही पण मराठीसाठी सक्तीने वागणार आणि आम्ही हे सगळं सहन नाही करणार.
बंडू देशमुख यांनी स्पष्ट भूमिका मांडली आहे की उल्हासनगर महानगरपालिकेच्या महापौर पदावर मराठी माणसाचा हक्क आहे आणि तो त्याला मिळायला हवा. इतर भावंडांनी तो मन मोठं करून त्यांना तो सन्मान द्यायला हवा. पण आता जास्त शर्यत दूर राहिलेली नाहीये, काही दिवसातच निवडणुका पार पडतील आणि त्यानंतर आपल्याला बघायचं आहे की भरत गंगोत्रींनी जो दावा केला आहे निर्वासितांचा किंवा बंडू देशमुख यांनी मराठी मताचा किंवा मराठी माणसाला प्राधान्य मिळण्याचा दावा केलाय, हे आपल्या दाव्यांवर ठाम राहतात की पुन्हा एकदा सत्तेसाठी एकमेकांची गळाभेट घेतात.